श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ यांच्या उपायाने सर्व कामे मार्गी लागतील. शिकार केलेल्या प्राण्यांचे मुखवटे किंवा जंगली अबडदोबड लाकडांचे समेरिकच्या वस्तू ठेवू नये. घरामध्ये विनाकारण कटकट होत असेल तर हळद आणि गोमूत्र मिश्रित पाणी शिंपडावे. तरीही फरक पडत नसेल तर पाच सुवासिनींना मनापानाने दूध घालावे. ज्या झाडामधून चीक निघतो अशी झाडे घराभोवती लावू नये. मग घरातून बाहेर निघताना किंवा दुकानातून निघताना रिकाम्या खिशाने जाऊ नये. असे म्हटले जाते की मुलांना आंघोळीच्या पाण्यात मीठ टाकून आंघोळ घातली तर नजर लागत नाही. पती पत्नी वाद होत असतील तर बेडरूममध्ये एका काचेच्या बाऊलमध्ये खडा मीठ खडा मीठ ठेवावे, त्यामुळे नकारात्मक ऊर्जा कमी होते. फरशी पुसताना पाण्यात थोडे मीठ, चिमूटभर हळद, गोमूत्र टाकून फरशी पुसल्याने घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. तंत्रशास्त्र मिठाचा खूप प्रभावी उपाय सांगितला आहे. एका काचेच्या कपात थोडे मीठ घालून त्यात चार पाच लवंगा ठेवल्याने लक्ष्मीची कृपा राहते. देवाला नेहमी ताजे फुले अर्पण करावी, यामुळे देव प्रसन्न होतात. आपल्याला देवांचा आशीर्वाद मिळतो. पूजेचे दुहेरी फायदा होतो. देवाला सुकलेली शिळी कृत्रिम फुले अर्पण करू नये. फुले नेहमी देवाच्या मूर्तीला उलटी अर्पण करावी.